सोसायटी विद्यमान चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन यांनी आवर्तन पद्धतीने राजीनामा दिल्याने रिक्तपदी सोसायटी सभागृहात नवीन पदाधिकारी निवडीसाठी सोसायटी सभागृहात सर्व संचालक मंडळांची बैठक आयोजित करण्यात आली होती. पिंपळस रामाचे विविध कार्यकारी सोसायटीच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत चेअरमॅनपदी जगदेव शंकरराव मतसागर तर व्हाईस चेअरमॅनपदी शिवाजी जगन्नाथ आहेर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवड प्रक्रियेनंतर अनेक मान्यवरांनी निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. या निवडणूक विलास मतसागर व अंबादास आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. निवड प्रक्रियेनंतर अनेक मान्यवरांनी निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी संचालक रामभाऊ सुरवाडे, बाजीराव मतसागर, रामदास सुरवाडे, हिराबाई धोडीराम मत्यागर, हिराबाई पोपट मतसागर, संजय आहेर, नितीन मतसागर, केशवराव कुलकर्णी, कारभारी नामदेव मतसागर, दीपक डांगळे, पुंडलिक ताजने, बबन फकीरराव मतसागर, बाळकाका कैगे, तानाजी पुरकर, महेश पठारे, दिनकरराव मतसागर, सुभाष मतसागर, सर्जेराव जाधव, अरुणदादा मतसागर, किरण आहेर, ॲडव्होकेट सुरेश मतसागर, नाना कुलकर्णी, अशोक त्र्यंबक मतसागर, नंदू ताजने, रामभाऊ सुरवाडे, विष्णुपंत मतसागर, दत्तूभाऊ ताजने, बापूसाहेब ताजने, दत्तूपंत मतसागर, विठोबा ताजने, अरुण डांगळे, दौलतराव आहेर, अशोक एकनाथ मतसागर, सदुनाना ताजने, पुंडलिक सुरवाडे, शिवाजीराजे मतसागर, मच्छिंद्र ताजने, बाळासाहेब सुरवाडे, आबा ताजने, विष्णुपंत गायटे, विजय मतसागर, रमेश ताजने, भाऊसाहेब मतसागर, किरण मतसागर, भाऊसाहेब मोरे, दीपक मत्सा संदीप मतसागर, अंकुश सुरवाडे, निवृत्ती मतसागर, दीपक डांगळे, रवींद्र मतसागर, सुखदेव कापडी, अनिल सुरवाडे, वसंतराव पाटोळे, सर्जेराव जाधव, चंदूदादा आहेर, अशोकराव सुरवाडे, एकनाथ मतसागर, बाळासाहेब ताजने, भास्करराव मतसागर, दिनकरराव आहेर, सोमनाथ मतसागर, शरद सुरवाडे, भाऊसाहेब सुरवाडे, विजय साळवे, तुकाराम मतसागर, सुनील भिकाजी मतसागर, किरण मतसागर, भाऊसाहेब मतसागर, निवृत्ती पाटोळे, केशव शिंदे, शंकर पाटोळे, विजय शिरसाट, पवन आहेर, अमोल सुरवाडे, संतोष मतसागर, किरण सुरवाडे, गोकुळ पवार, सनी सुरवाडे, योगेश मतसागर आणि सिद्धू मतसागर आदी मान्यवर उपस्थित होते. या निवडीनंतर पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरातून स्वागत होत असून सोसायटीच्या विकास कामांना नवा वेग मिळणार असल्याची भावना व्यक्त होत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.